मी पहिल्यांदाच एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचा आज 61 वर्षात पदार्पण झालेलं आहे. पाटेकरच्यांनी अशी प्रार्थना करेन, त्यांचा 100वा वाढदिवससुद्धा असाच साजरा व्हावा अशी मी पाटेकरच्यांनी प्रार्थना करेन. पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवत आहेत. मी आता सावंतवाडीमधनं आम्ही कार्यक्रम करून आलो. त्यामध्ये आम्ही ST कामगारांचे सत्कार केले, रिक्षा संघटनेवाल्यांचे सत्कार केलेत, आरोग्य कर्मचाऱ्यांचे सत्कार केलेत, फळ वाटप केलं आणि त्याच्यानंतर आम्ही इथं आलो. खरोखर एक आज साहेबांनी एक चांगला उपक्रम इथे राबवतात, सदस्य नोंदणीचा. यातनं कार्यकर्त्यांना एक काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि आज कार्यकर्त्यांना सुद्धा समजेल की आपण काय करू शकतो, आपण किती काम करू शकतो. आपल्याला कमीत ते जवळजवळ 200 ते 250 सदस्य नोंदणी करायची आपण ठरवलंच पाहिजे आणि केलंच पाहिजे. पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून आज ही संधी सन्माननीय आमदार साहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि एका चांगल्या दिवशी दिलेली आहे. आपल्या नेत्याचा आज वाढदिवस आहे आणि आपण सर्वांनी मिळून असं ठरवूया की या मतदारसंघामध्ये कमीत कमी 1 लाख आपण मतं हे सदस्य नोंदणी करायची आहे आणि निश्चितपणे जर तुम्ही ठरवलं तर आपण 1 लाखापर्यंत जाऊ शकतो. करणाऱ्याची ताकद आणि स्वतःमध्ये हिंमत पाहिजे आणि तुमच्या मागे जर निलेश राणे साहेबांचा हात आहे तर हे काही कठीण नाही आहे, ती गोष्ट सोपी आहे. कारण तुम्हाला असा नेता मिळाला की तुमच्यासाठी धावून येणारा, कधीही फोन उचलणार आहे. तुम्ही त्यांना 11 वाजता करा, 12 वाजता करा आणि तुमची समस्या ऐकून घेणारा नेता तुम्हाला मिळालेला आहे. अशा नेत्याला हात बळकट करण्यासाठी सदस्य नोंदणी हा मोठा विषय आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुकासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे.